त्या दृष्टीने.
एवढं लांबचं विचार नाही करत आहे सध्या, कारण की ते माझ्या हातात नाही, ते ऑब्व्हियसली सिलेक्टर्सच्या हातात आहे की मला कशी ऑपॉर्च्युनिटी देणार किंवा भेटणार. पण सध्या मी आत्ताचाच विचार करतोय, आजचाच विचार करतोय, उद्याचं पण नाही. तर उद्याचं मी तसं माइंडसेट मी ठेवलं आहे की उद्याचं मी उद्याच ग्राउंडवर येऊन विचार करणार, तर तसं माइंडसेट मी ठेवलं आहे. कारण की ऑब्व्हियसली खेळायचं आहे इंडियन टीमसाठी पण, असं नाही की मी बोलतोय की नाही ते बघायचं आहे वगैरे, ते त्या त्या कुठेतरी माइंडमध्ये आहे की तिकडे पण जायचं आहे आपल्याला. पण सध्या माझं माइंडसेट असं आहे की मला जे काम आता माझ्यासाठी आहे ते मी करणार. सध्या आता रणजी ट्रॉफी चालू आहे, तर ते कसं जिंकायचं आहे ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
इंडियन आता महिला क्रिकेट संघ लास्ट अंतिम सामन्यात गेलेला आहे, काय प्रतिक्रिया?
काय
इंडियन वुमन्स फायनलमध्ये
फायनलमध्ये गेला वुमेन्स
नाही, मी बघत होतो काल पूर्ण मॅच बघितलं.
गेला,
नाही, ऑब्व्हियसली खूप छान खेळले सगळे आणि 100% वर्ल्ड कप जिंकायलाच हवं आणि जिंकणार आपण, ते तर आहेच. आणि खूप चांगली टीम आहे आणि सगळ्यांचं अपेक्षा आहे, सगळे प्रे करतायत, तर 100% आपण जिंकू.
सर्वाधिक धावा करण्याच्या रेसमध्ये आपण आहात, तर आपली इथून पुढे काय स्ट्रॅटर्जी असणार आहे की आपण क्लोज आहात फर्स्ट नंबरच्या, तर काय स्ट्रॅटर्जी असणार आहे की टॉपला राहावं?
टीम
इंडिव्हिज्युअल स्कोअरमध्ये बॅटर्स
तसं तर बघितलं नाही, बट होपफुली असं म्हणजे होपफुली जसं चालू आहे, इफ असंच फॉर्म चालू असावं असं मी पण हे करतो.
जास्त गॅप नाही आहे.
पण जसं मी सांगितलं, मी जास्त माझं इंडिव्हिज्युअल कधी बघितलं नाही. असं नाही की इकडे येऊन पण कधी पण जेवढं पण खेळलो आहे क्रिकेट, कधी स्वतःचं एवढं बघितलं नाही आणि टीमचं जास्त हे केलं आहे. पण आता तुम्ही सांगितलं की क्लोज आहे, तर बघू तसं मग.
उद्या टॉस जिंकलो आणि पहिले फलंदाजी करायला आवडेल का तुम्हाला?
उद्या
टॉस जिंकले, फलंदाजी करायला आवडेल?
टॉस जिंकतो तर मग काय करणार आपण?
ते तर आपला कॅप्टन अंकितलाच माहिती.
पण तुम्हाला काय आवडेल का?
नाही, पण तुमची काय?
मला काही पण चालेल, मला असं काय नाही, बॅटिंग आली तर बॅटिंग करूया, फिल्डिंग आली तर फिल्डिंग, असं मला काय नाही.
Thank you.
Jaydev सारखा बॉलर आहे.